इथे मात्र दसऱ्याच्या दिवशी तरुजा काटा. आज मात्र व्यापारी लाईन असेल, दुकानची लाईन असेल का भाजीपाल्याचा व्यवसाय असेल, कुठलाही असू द्या, त्या तरुजा काट्याची पूजा करा. तुम्ही जेव्हा मात्र असं वाटतं ना 10,000चा माल भरून आणला तर 15,000 रुपये झाले पाहिजे असं वाटतं का नाही? 10,000चा माल भरून आणला आणि आपण विक्री करायला सुरुवात केली तर मात्र त्या मालाचे भाव कमी आले, कमी झाले. आणि 10,000चा माल आणला त्याच्यात 9,000 घडले, झाले ना लाखाचे 12,000. त्याच्याकरता दसऱ्याच्या दिवशी तरोजा काट्याची पूजा करा. माप मारून मात्र पाप घ्यायचे नाही आपल्याला. फक्त दसऱ्याच्या दिवशी पूजा करा आणि प्रार्थना करा का भरभरून यश मिळू दे, बस अशा पद्धतीने. त्यानंतर मात्र इथून पुढे धान्य निघणार आहे, धान्य निघणार आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा वेळी तुमच्याकडे भिक्षुक आला ना, त्या भिक्षुकाला दान देताना तुम्ही दान का देते? बाजरी देते, गहू देते, ज्वारी देते, हे दान का देते? पावशेराला सव्वा पावशेर हो, शहराला सव्वा शेर हो, आदुले सव दोन आदुले हो, पाहिलेला सव पाहिली हो, असं म्हणून देतात ना दान. दान दिल्यानंतर ते असे वंजूर भरून टाकते का नाही? दान देते. पण त्याच्यापेक्षा दसऱ्याच्या दिवशी मापांची पूजा करा. आज शहर पावशेर अदुली शहर या पद्धतीने पूजा करा, निश्चित मात्र पुढं मापाला चांगलं भरण. नाही तर आजही मात्र प्रत्येकाची समस्या आहे, दिसायला चांगलं दिसतं हो, खळ्यावर आलं तर ते मापालाच भरत नाही, आहे का नाही? तुम्ही मापाचीच पूजा करत नाही. फक्त तुम्हाला एवढा कार्यक्रम माहिती आहे, नवीन नवरी घरात प्रवेश करताना माप भरून ठेवणं आणि तिला लात मारायला लावणं, हा सगळा उलटा कार्यक्रम करून ठेवते तुम्ही. ते दिवस गेले हो, आता ते दिवस राहिले नाही ना. नवरदेवाने मारुतीच्या मंदिरात बुटा घालावं, नवरदेवाने बुटा घालूनच आई वडिलांचे पाया पडावं, त्याला म्हणा अशा पद्धतीने करून पाय बरं, बुटानंच हाणलं समजायचं तुला. ते दिवस राहिले नाही ना आता. म्हणून मात्र जिथं जे करायचं ते नाही, ते उलटच करत बस. म्हणून दसऱ्याच्या दिवशी मात्र आहे चाकूसुरीची पूजा करा. का करायची ही? नंतर वर्षभर भाजी कापताना त्यांनी आपलं बोटू नको कापायला, म्हणून मात्र अशा पद्धतीनं दसऱ्याच्या दिवशी याची पूजा करायची. आता दसऱ्याच्या दिवशी मात्र सोनं का वाटतात? सोनं हे सगळं हे पूजा करून सोनं वाटून नंतर मग मात्र नवरात्राची मात्र ते नवव्या माळीला ज्या कडाकण्या ठेवल्या त्याचे 3 घास खाऊन नवरात्र उपास सोडा. काही काहीच्या नवव्या रात्रीला सुटून जाते, झाले नवरात्र. असं वाटतं काय की बोटो मोजीत असं शहायला. या वर्षी तर 11व्या दिवशी दसरा, एक दिवस वाटला बा झाली बा आजची. म्हणजे दसऱ्याचा दिवस म्हणजे नवरात्र कवा संपतील काही बोटो मोजीत असते. यंदाच्या साल तर एक दिवस पुन्हा वाढला आणखी, 11व्या दिवशी दसरा आला. म्हणून 5 वर्ष पांडवांना वनवास होता, 5 वर्ष, आणि 1 वर्ष अज्ञातवास होता. 1 वर्ष अज्ञातवास मध्ये का जवळच नगराच्या जवळ राहायचं पण कोणाला कळू द्यायचं नाही, का आपला वेश पलटून कोणाला कळू द्यायचं नाही. म्हणून 5 वर्षाचा वनवास संपला आणि ते मात्र त्यांना जवळ मध्यरात्रीला एका झाडावरती मात्र शस्त्र आणि वस्त्र काढून ठेवले आणि तिथून वेश पलटला. वेश पलटला. पांडवांमधल्या दोघांनी स्त्रीचा वेश धरला, एक द्रौपदी माता, त्यानंतर मात्र पुरुषांचा वेश धरला तिघा जणांनी, पुरुष तिघ जण पुरुष आणि 3 जण स्त्री. आणि त्या ऋषीच्या आश्रमामध्ये गेले आणि त्या ऋषीच्या आश्रमात त्यांनी कोणी गोसेवा केली, कोणी स्वयंपाकाचं काम केलं, कोणी नृत्य शिकवलं, कोणी गायन केलं, कोणी घोटा साफ केला, म्हणजे अशा पद्धतीने थोडीशी कामं वाटून घेतले. 1 वर्ष मात्र त्या ठिकाणी राहिले. 1 वर्ष तिथं राहिली. 1 वर्ष तिथं राहिले, कोणाला कळू दिलं नाही आम्ही पांडव असं. आणि 1 वर्षानंतर जेव्हा मात्र 1 वर्ष संपणार तो होता दसरा. मात्र एका राजाने मात्र त्या ऋषीच्या आश्रमातल्या गायी मात्र आता तिथं पळून म्हणला तर पळूनच म्हणता येईल, चोरून म्हणलं तर रात्री चोरल्या असत्या, त्या रात्रीने चोरल्या त्या दिवसा दटे खाई मिठाई. राजा बोले दल हाले ना, आपण बोलले तर कुत्र्याचं शेपूट नाही आले. ज्याच्या हातात सत्ता तो खातो भात आणि आपल्याला देतो लाथा. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हा योगा तिथं नेमकं मात्र त्या गायी चोरून चालवल्या आणि हा योगायोग त्या पांडवांना मात्र ते सण झालं नाही. वेशात जरी वेगळे असले तरी परंतु त्यांची जी वृत्ती होती ना त्या वृत्तीला ते मात्र देखून सण झालं नाही. तो होता दसऱ्याचा दिवस. ते झाडाजवळ गेले, ते शस्त्र वस्त्र आपल्या अंगावरती धारण केले, त्या राजाबरोबर युद्ध करून त्या गायी सोडवल्या. म्हणून दसऱ्याच्या दिवशी 12 वाजून काही मिनिटांना तर 1 वाजून काही मिनिटापर्यंत त्या गायी सोडवल्या ना, ते विजय मुहूर्त आहे. ते विजय मुहूर्त आहे. दसऱ्याच्या दिवशी सगळं मिक्स आहे, सगळं मिक्स आहे. म्हणून विजय मुहूर्त आहे. 12 वाजून काही मिनिटांना तर 1 वाजून काही मिनिटापर्यंत त्या राजाबरोबर पांडवांनी युद्ध करून त्या गायी सोडवल्या, ती विजय मुहूर्त आहे. जेव्हा 3-3:30 वाजता जेव्हा ऋषी आले आश्रमात, जेव्हा पांडवांचं दर्शन झालं त्या ऋषींना, त्या पांडवांना पाहिलं समोर आणि पांडवांनी मात्र युद्ध करून त्या गायी सोडवल्या. हे चित्र जेव्हा मात्र त्यांना ऐकायला आलं, हे चित्र त्यांनी पाहिलं, ती ज्या गोष्टी ऐकायला आल्या त्या टायमाला त्यांनी पूर्वीच्या काळी म्हणजे आता जे मात्र माता भगिनीच्या गळ्यामध्ये सोनं चांदी वगैरे जे असतात दागदागिने, पूर्वी ही दागदागिने नव्हते, सोन्याच्या मोहरा असायच्या. मग पांडवांच्या त्या कामगिरीबद्दल आणि पांडव आपल्या आश्रमात अज्ञातवासात राहिले या खुशीने मात्र आनंदाने त्यांना त्या सोन्याच्या मोहरा त्यांच्या कामगिरीबद्दल दक्षिणा म्हणा का भेट म्हणून मात्र देऊ केल्या. परंतु ती म्हणले आमच्या बगला झोळी आहे, आणि ह्या मोहरा घेऊन कुठं बसत ते चोरांचे टोले खात आणखी. म्हणून मात्र ते म्हणलं नाही, आमचं याच्यात काही श्रेय नाही, आम्ही याच्यात काहीच केलं नाही, पण ज्या झाडाने आमचे अज्ञातवासात शस्त्र आणि वस्त्र सांभाळले ना, त्या झाडाची आपण पूजा करूया. मग ते त्या झाडाजवळ ऋषीला घेऊन गेले, त्या झाडाचे पूजन केलं आणि त्या झाडाचं पूजन करून आणि त्या झाडाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने पानं तोडले, झाडाचं पूजन केलं, प्रदक्षिणा मारलं. शमीच्या वृक्षासारखंच मात्र ते झाड आहे. सांगा बरं, आतापर्यंत कोणी पूजा केली त्या झाडाची? कोणी कुऱ्हाड घेऊन जातं, कोणी येळा घेऊन जातं, चरा चरा मात्र का मोठं गठोड, काही नडलं नाही ना एवढं सोनं आणायचं. हां, सोन्याच्या दिवशी साऱ्या घरात सोनंच सोनं, दुसऱ्या दिवशी पाहिलं सगळं उखड्यावर झालं, वर्षभर घसरा आपला. त्या झाडाची पूजा केली, त्या झाडाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारल्या आणि त्या झाडाला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पानं तोडून घेतली. बस खाली बस, पानं तोडून घेतले. सिक्युरिटी चांगली, त्यांना ड्रेस शिवून दे चांगला. तर नेमका ते पानं तोडून आणले, त्या झाडाला त्रास होणार नाही असं ऋषीच्या आश्रमात येऊन ते पानं एकमेकाला वाटले. भरत आणि रामाने जशी गळ्यात पडून भेट घेतली ना, तशा पद्धतीने एकमेकाची काही काहीने गळ्यात भेट घेतली. काही काहीने मात्र आई वडिलांना देऊन, आई वडिलांकडून घेऊन आई वडिलांच्या पायावरती मस्तक ठेवलं आणि काही काहींनी मात्र हात मिळवणी केली, अशा पद्धतीने आदर केला. पण पांडवांनी मात्र त्याच वेळेला सांगितलं का बा असाच दसरा हीच आठवण मात्र सगळ्या जगाच्या समोर राहावं म्हणून मात्र अशा पद्धतीने करा. ऋषीमुनींचा अधिकार पण तेवढा होता, म्हणून मात्र त्यांनी पर्जन्य राजाला मात्र सांगितलं, वरुण देवाला सांगितलं आणि त्या आपट्याच्या झाडाचा पाऊस मात्र जंगलामध्ये पाडला. जंगलामध्ये ते झाड होतं, आता मात्र सगळ्या ठिकाणी त्याचे रोपटे तयार झाली. शिवटिकडी पूर्ण सोन्याचीच आहे, जिथं पाहावं तिथं सोन्याचं झाड आहे. ज्याला सोनं नाही मिळालं त्यांनी शिवटिकडी सोनं घ्यायला यायचं. हां, अशा पद्धतीनं मग तसा दसरा साजरा केला. आता इथंही मात्र लहान मुलांना जर मात्र ते सोनं मिळालं, शाळेत जाणाऱ्या मुलांना मिळालं ना, त्यांनी मात्र ते आपल्या पुस्तकामध्ये ठेवा. चांगल्या पद्धतीचा अभ्यासात मन लागन, चांगल्या परीक्षा पास होतील आणि नोकरीला लागून मात्र पैसा येण्याचा योगायोग मात्र येईल. हा, घरातला कारभारी व्यक्ती असेल, त्यांना जर सोने मिळालं, त्यांनी मात्र ती पत्ती मात्र सोन्याची पाकिटमध्ये ठेवा, त्यांच्याकडे पैसे येऊन मात्र कर्ज मुक्त होतील. सोनं ठेवलेलं असेल तर ते पण सोडवता येईल, सोनं पण सोडवता येईल. आणि माता भगिनी जर प्रतिष्ठित व्यक्तीकडून, साधू संताकडून, गुरुजनांकडून अशा पद्धतीने जर मिळालं आपली पत्यदेवाकडून, ते फक्त मात्र पर्समध्ये ठेवा, पाकिटमध्ये ठेवा. सोनं चांदी घेण्याचा योगायोग येईल. सोनं चांदी घेण्या म्हणजे पुढे आली दिवाळी, पीक पाणी निघतील, त्याला चांगला भाव येतील आणि मग सोनं चांदी घेऊन ठेवणार तुम्ही, बरोबर आहे? नाही तर पुढं आली दिवाळी, नाही तर मग सोनं चांदी ठेवण्याचा योगायोग येईल. पेटीत नाही बरं का, पेटीत नाही. मग पेटीत ठेवायचं का? म्हणजे पेटीत नाही, तिकडं ठेवण्याचा योगा येईल. कुठं? तिकडं. मग तिकडं ठेवून जर दिवाळी केली तर काय दिवाळी होईल तुमची? दिवाळा नाही तर मग दिवाळा. म्हणून मात्र असा सोनं चांदी ठेवण्याचा योगा येऊ नाही. गहाण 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 पेटीत नाही बघा. हां, गहाण ठेवण्याचा योगा येईल, मग दिवाळं होईल. म्हणून असा योगायोग येऊ नये म्हणून ते सोनं चांदी समोर ठेवा. आता पाती म्हणजे पत्ती, सोन्याची पत्ती नाही तर मग मात्र कधी कधी पाहिलं ना तुम्ही दसऱ्याला काही काही एवढं मात्र त्या झाडाचं लय अवकळावं, त्याचा जेवढा घसरा करते तेवढा तुमचा दसरा होईल आणि तुमचा तेवढा वर्षभर घसरा होईल. म्हणून मात्र अशा पद्धतीने करा. दुसरं कोजागिरी पौर्णिमाच्या टायमाला.